धनंजय मुंडेंचं मंत्रिपद कोणाला मिळणार? अजित पवारांकडून मोठी खेळी. धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद ajitpawar हे स्वतःकडे ठेवणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालय हे खातं अजितदादा स्वतःकडे ठेवणार असल्याचं कळतं आहे. दरम्यान पक्षांतर्गत वाद वाढू नयेत यासाठी ही खेळी असल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद दादा स्वतःकडे ठेवणार असल्याची चर्चा आता होत आहे. धनंजय मुंडे यांनी अन्न आणि नागरी पुरवठा या मंत्रिपदाचा कार्यभार सोडल्यानंतर त्यांच्या या मंत्रिपदावर राष्ट्रवादी पक्षाकडून कोण जाणार या संदर्भात चर्चा सुरू होती. अशातच प्रकाश सोळंके, विजयसिंह पंडित या आमदारांच्या नावाची चर्चा सुरू होती. तर मराठा आमदाराला मंत्रिपदी संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र पक्षात पक्षांतर्गत कोणतीही नाराजी वाढू नये यामुळे या खात्याचा कार्यभार ajitpawar हे स्वतःकडे ठेवणार असल्याची माहिती आता समोर येते आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.